नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इंग्रजी A पासून सुरू होणारे शंभर शब्द आणि तेही मराठी अर्थासह. तर आपण सुरू करूया या व्हिडिओला. विद्यार्थी मित्रांनो,
एबिलिटी म्हणजे क्षमता. अबाउट म्हणजे बद्दल. अबॉव म्हणजे वर. ॲक्सेप्ट म्हणजे स्वीकारणे. ॲक्सेस म्हणजे प्रवेश. ॲक्सिडेंट म्हणजे अपघात. अकॉर्डिंग म्हणजे अनुसार. अकाउंट म्हणजे खाते. ॲक्युरेट म्हणजे अचूक. अचीव म्हणजे साध्य करणे. ॲक्शन म्हणजे कृती. ॲक्टिव्ह म्हणजे सक्रिय. ॲक्टर म्हणजे अभिनेता. ॲक्च्युअल म्हणजे वास्तविक. अडॅप्ट म्हणजे जुळवून घेणे. ॲड म्हणजे जोडणे. ॲड्रेस म्हणजे पत्ता. ॲडमायर म्हणजे कौतुक करणे. ॲडमिट म्हणजे मान्य करणे. ॲडॉप्ट म्हणजे दत्तक घेणे. अडल्ट म्हणजे प्रौढ. ॲडव्हान्स म्हणजे प्रगती. ॲडवाइस म्हणजे सल्ला. अफेक्ट म्हणजे परिणाम करणे. अफ्रेड म्हणजे घाबरलेला. आफ्टर म्हणजे नंतर. आफ्टरनून म्हणजे दुपार. अगेन म्हणजे पुन्हा. अगेन्स्ट म्हणजे विरोधात. एज म्हणजे वय. अग्री म्हणजे सहमत होणे. एअर म्हणजे हवा. एअरपोर्ट म्हणजे विमानतळ. अलार्म म्हणजे इशारा. अल्बम म्हणजे अल्बम. अलर्ट म्हणजे सतर्क. एलियन म्हणजे परग्रहवासी. अलाइक म्हणजे सारखे. अलाइव्ह म्हणजे जिवंत. ऑल म्हणजे सर्व. अलाव म्हणजे परवानगी देणे. ऑलमोस्ट म्हणजे जवळजवळ. अलोन म्हणजे एकटा. अलॉंग म्हणजे सोबत. ऑलरेडी म्हणजे आधीच. ऑल्सो म्हणजे तसेच.
ऑल्दो म्हणजे जरी. ऑलवेज म्हणजे नेहमी. अमेजिंग म्हणजे अद्भुत. अमाऊंट म्हणजे रक्कम. अम्यूज म्हणजे आनंद देणे. अनालाइज म्हणजे विश्लेषण करणे. एन्शियंट म्हणजे प्राचीन. अँग्री म्हणजे रागीट. ॲनिमल म्हणजे प्राणी. अनाउन्स म्हणजे जाहीर करणे. आन्सर म्हणजे उत्तर. अँझायटी म्हणजे चिंता. एनीबडी म्हणजे कोणीही. एनीवन म्हणजे कुणीही. एनिथिंग म्हणजे काहीही. एनिवे म्हणजे तरीही. अपार्ट म्हणजे वेगळा. अपॉलोजाइज म्हणजे माफी मागणे. अपियर म्हणजे दिसणे. अप्लाय म्हणजे अर्ज करणे. अपॉइंट म्हणजे नेमणूक करणे. अप्रिशिएट म्हणजे प्रशंसा करणे. अप्रोच म्हणजे जवळ जाणे. अप्रूव्ह म्हणजे मान्यता देणे. एरिया म्हणजे क्षेत्र. आर्ग्यू म्हणजे वाद घालणे. अरेंज म्हणजे व्यवस्थापन करणे. अरेस्ट म्हणजे अटक करणे. अराईव्ह म्हणजे पोहोचणे. आर्टिकल म्हणजे लेख. आर्टिस्ट म्हणजे कलाकार. ॲज म्हणजे म्हणून. आस्क म्हणजे विचारणे. अस्लीप म्हणजे झोपलेला. ॲस्पेक्ट म्हणजे पैलू. असेस म्हणजे मूल्यमापन करणे. असिस्ट म्हणजे मदत करणे. अस्युम म्हणजे गृहीत धरणे. ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे खगोलशास्त्र. ॲथलीट म्हणजे खेळाडू. ॲटमॉस्फिअर म्हणजे वातावरण. अटॅच म्हणजे जोडणे. अटेम्प्ट म्हणजे प्रयत्न. अटेंड म्हणजे हजर राहणे. अट्रॅक्ट म्हणजे आकर्षित करणे. ऑडियन्स म्हणजे प्रेक्षक. ओथर म्हणजे लेखक. ऑटोमॅटिक म्हणजे स्वयंचलित. अवेलेबल म्हणजे उपलब्ध. एव्हरेज म्हणजे सरासरी. अवॉइड म्हणजे टाळणे. अवॉर्ड म्हणजे पुरस्कार. अवेअर म्हणजे जागरूक.
ऑफुल म्हणजे भयंकर.
व्हिडिओला. विद्यार्थी मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.